सर्वांनी दीर्घ श्वास घ्या. हॅलो.
हॅलो आई, ए आई जरा ऐक ना, एक प्रॉब्लेम झालाय जरा.
अरे अरे, काय झालं? दीर्घ श्वास घे बघू आधी तू.
अगं आई, ऐक ना गं आधी.
बरं बरं, बोल, काय झालंय?
अगं, निखिलचा ऍक्सिडेंट झालाय, तू निघ ना प्लीज. आई.
हो हो हो, निघते मी.
तू निघ.
कुठे आहे निखिल?
अगं, आत्ताच घरी आणलंय त्याला, तू निघ ना आई.
बरं, कसा आहे आणि कुठल्या डॉक्टरकडे नेलेलंस?
अगं, तू घरी आलीस की सांगतो ना सगळं.
ठीक आहे ठीक आहे, निघते मी.
सुमती, अगं फोनवर कुणाला सांगतेस दीर्घ श्वास घे म्हणून?
तूच दीर्घ श्वास घे, तू जरा घाबरलेली दिसतेस.
हर्षलचा फोन होता?
हो अगं, निखिल स्कूटरवरून पडलाय.
हा तिच्या, एवढंच ना.
नाही ना, हर्षलने काही धड नाही सांगितलं. मी घरी जाऊन येते पटकन.
आपणच सगळे जाऊया ना, म्हणजे काही मदत लागली तर बघू.
आजी, माझं चुकलं. मी जायलाच नको होतं.
अरे ठीक आहे रे, एवढं काय त्यात?
अगं, एवढं काय काय? पोलिसांना आता मला तोंड द्यावं लागतंय.
का?
निखिलचं वय.
अरे पण लायसन्स आहे ना?
हं, हल्ली लायसन्स नसताना सुद्धा चालवतात ना सगळे गाड्या.
काही नाही हो, लाड जास्त झालेत.
परत चावीला तर हात लाव.
हर्षल, सुमती, बाहेर जा.
नक्की काय झालं?
काही नाही ग, साहेब क्लासला जायला निघाले होते. म्हटलं गाडी घेऊन जाऊ नकोस, आत्ताच चालवायला शिकलायस. पण ऐकणार कोण?
आता आम्ही आमची ऑफिसची कामं करू का ह्याच्याकडे लक्ष देऊ? रोज क्लायंट्स मीटिंग चालू आहेत, तास अपुरे पडतात कामं करताना, त्यात हे करून बसलाय. कुठे लक्ष द्यायचं आम्ही? तुम्ही इथून गेल्यापासून हट्टी बनलाय, कोणाचं ऐकतच नाही.
म्हणजे आपलंच काहीतरी चुकतंय. नशीब.
तुझा पायच मोडला, नाहीतर तुझे फोटो होते आमच्या इन्स्टा आणि स्नॅप स्टोरीला. <laughs>
काय बोलतोय?
छान मैत्री आहे सगळ्यांची. खूप दिवसापासून बघतोय ना.
हम्म. अरे, अपघात झाल्यापासून रोज सगळे भेटायला येतात त्याला.
गुणी आहेत मुलं. निखिलला सुद्धा अभ्यासात छान मदत करतात हं.
च्या आईला कंटाळा आला अभ्यास करून. बस आता.
अरे खूप आहे अजून.
याचं बरं आहे, अभ्यास नाही काय नाही, बसलाय आपला पाय गळ्यात घालून.
असं नाहीये रे. उलट मलाच सगळ्यात जास्ती अभ्यास करायला लागणार आहे. क्लास चुकलेत, शाळा चुकले, सगळी गडबड झाली आणि त्यात ती परीक्षा आली, त्याचं वेगळंच टेन्शन.
हो रे, पूर्णच होत नाही अभ्यास. आणि ते देसाई सर काय शिकवतात ना, सगळं डोक्यावरनं जातंय.
सोडून द्यावं वाटतंय सगळं. गप्पणे घरात बसावं. ए, प्रोजेक्ट झाला?
नाही यार, मी आईला सांगितलं होतं मदत करायला, पण तिनेही नाही केली.
मग तुला कोणी सांगितलेलं ही नाटकं करायला? मोठ्यांचं ऐकायचं ना. तुझा प्रोजेक्ट तुलाच पूर्ण करायचा आहे.
अगं ठीक आहे, करेल तो पूर्ण. आणि तुम्ही मुलं सगळ्याचं फारच दडपण घेता.
आजी, आता काय सांगू तुम्हाला, स्ट्रेसमुळे आमच्या वयाच्या मुलांना पण मधुमेह झालाय.
अरे कशाला एवढी काळजी करताय? नका एवढं दडपण घेऊ. थोडी मजा पण करायला शिका.
हा करतो की, गाडी हातात आली की जोरात चालवतो.
अरे, वर्गात पोचायला उशीर झाला म्हणूनच जोरात चालवली त्याने. कचकन थांबवली आणि पडला.
अतिघाई पाय मोडी.
आजोबा, तुम्ही कुठे राहता?
आम्ही वृद्धाश्रमात.
वृद्धाश्रम म्हणजे?
अगं, जिथे वृद्ध लोक राहतात ती जागा.
अच्छा. आजोबा, आम्ही येऊ तुमच्या वृद्धाश्रमात?
आजोबा, तुम्हाला पुलं एवढे आवडतात का?
अरे, पुलंची पुस्तकं मी कितीही वेळा वाचू शकतो. बटाट्याची चाळ असेल, असामी असामी असेल, अशी कितीतरी पुस्तकं आहेत. पुलंनी माझ्या जीवनात आनंद निर्माण केला. अरे, हे जे लेखक आहेत ना, हे आमच्यासारख्या म्हाताऱ्यांचे मित्र आहेत. हे बघ, कायम आमच्या जवळ असतात. हे बघ. मग कसं वाटलं आमचं आनंदघर?
खूप आवडलं. आजोबा, तुम्हाला एक विचारू?
हो, विचार ना.
तुम्हा सर्वांना आवडतं इथे राहायला?
हो आणि नाही.
म्हणजे?
अगं, कधी आवडतं, कधी नाही.
मग यायचंच कशाला इथे?
अगं, आमच्यासारखेच सगळेजण इथं. वेळ जातो. एकटेपणापेक्षा ते बरं.
आजोबा, तुम्ही एकटे होता, पण मग निखिलची आजी का आली इकडे? तू कसं येऊ दिलं तुझ्या आजीला?
अगं मीच आले. कोविडमध्ये सगळे घरून काम करायला लागले ना. एका घरात भरपूर माणसं काम करायला लागली की गोंधळ वाढतो. म्हणजे घर छोटं आणि आवाज मोठे. सगळ्यांच्या ऑनलाईन मीटिंग्ज असायच्या. माझ्यासुद्धा. मी ऑनलाईन गीता शिकवते, योगासनं शिकवते. आता रोज रोज तडजोडी तरी कोण करणार?
पण फक्त ह्या कारणावरून?
असं एकच एक कारण थोडंच असतं. बरंच काही मनात साठत गेलं की कदाचित तसं होत असेल. पण मला आता माझं आयुष्य जगायचंय. आता या वयात काही तडजोडी करणं नाही जमत. माझी घरच्यांबद्दल अजिबात तक्रार नाही. जसं मी त्यांच्यासाठी केलंय तसंच त्यांनीही माझ्यासाठी भरपूर केलंय. पण आई पण निभावता निभावता मनासारखं जगायचं विसरूनच गेले मी.
स्वार्थी असतात मुलं. आई म्हणून करत राहतो त्यांचं आयुष्यभर. एकदा का ते त्यांच्या पायावर उभे राहिले, डस्टबिन होतो आपण.
सोडा रे, आनंद घरात राहतोय आपण, त्याचा आनंद घ्या की.
ते आहेच रे, पण कुणी कुणाचं नसतं हेच खरंय. पुरुष काय, बाई काय.
पण बाईने स्वतःचा विचार एक व्यक्ती किंवा माणूस म्हणून करायला हवा आणि मी तो योग्य वेळी केला. छान चाललंय माझं, म्हणजे आम्हा सगळ्यांचंच. निखिल, हर्षल दोघं येत जात असतात, सगळ्यांसाठीच बरं. हे एवढंच कारण. आणि इथे आमची स्वतःची खोली आहे, स्वयंपाकघर आहे, तेव्हा माझ्या हातचे चविष्ट पदार्थ खायला येत जा सगळे.
हो आजी, नक्की येतो. आम्ही सगळ्यांनी ठरवलंय, दर रविवारी तुम्हाला भेटायला यायचं. तुमची काही कामं असतील तर ती करायची, तुमच्यासोबत वेळ घालवायचा, तुम्हाला मदत करायची.
<laughs> अरे काय योगायोग आहे, आम्ही देखील असंच काही ठरवलंय.
काय ठरवलंय आजोबा?
तुमच्यासारख्या तरुणांना गरज असेल तेव्हा आमच्यासारखे आजी आजोबा येऊन भेटतील. <laughs>
तुमच्याशी गप्पा मारतील.
म्हणजे आमच्यासाठी तुम्ही आणि तुमच्यासाठी आम्ही, असंच ना?
अगदी. <laughs> आणि अरे, वृद्धाश्रम म्हणजे काही नुसते वृद्ध लोक नव्हे. तुमच्यासारखी तरुण मुलं इथं आली की हे आमचं आनंद घरच होईल ना.
आणि मी तर शाळा शाळांमध्ये जाऊन लायसन्स मिळाल्याशिवाय गाडी का चालवू नये तेही सांगायचं म्हणतोय.
नक्की कर हे. आपल्याच वयाच्या मुलांकडून ऐकलं की पटतं.
काय नाही हो आजी, उद्यापासून हाच गाडी चालवताना दिसेल बघा.
सॉरी आजी.
गुंड्या, ठीक आहे रे, ठीक आहे.
चला, पत्त्यांचा डाव टाकूया आपण.
काय खेळायचं?
Not at home.